दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
उत्कर्षा ताईच्या गाडीवर फेकलेला दगड हा जर तुमच्या काळजात रुतला नसल तर अवघड आहे. हा दगड आपल्या घरावर मारलेला दगड आहे. हा दगड आपल्या आया बहिणीच्या आबरूवर मारलेला दगड आहे. हा दगड आंबेडकरी वंचित बहुजन अल्पसंख्याक समुदायाच्या इज्जतीवर मारलेला दगड आहे. आणि हा दगड आम्ही तुमच्या डोक्यात फिरून घातल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला राजकीय रक्तभंबाळ करून सोडू, तुम्हाला तुमची लायकी दाखवू. इथं तुमच्या चौरेंचा चौरंग केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. बसणार का? मग निशाणी काय? मतदानाला जाताना आपल्यासोबत आपल्या शेजारचे 4 घेऊन जायचे आणि मतदान करून बाहेर आणायचे. बूथवर कोणी नव्हतं, होतं, आमच्याकडे गाडी फिरली नाही, माणसं आले नाही. तुम्हाला सांगू अजून एक गाणं आहे, आपल्यातले लय शहाणे, घर का भेदी लंका धाय, नाही का? ते गाणं मला आता आठवणार, पण ते लक्षात ठेवा. जे आपल्यातले आहेत ना पाकिटमार, त्यांना सांगायचं भाऊ तू तुझ्या घरी राह आणि तुला मिळालेलं पाकिट तुझ्या लेकरा बाळासंग खाय. आमची लढाई आत्मसन्मानाची आहे, स्वाभिमानाची आहे, अभिमानाची आहे. बाळासाहेबांचं उद्या वाढदिवस आहे. मी आता फेसबुकला पोस्ट टाकली आहे. बाळासाहेब माझ्यासारख्या कित्येक पॉलिटिकल अनाथ लोकांचे आईबाप आहेत, ज्यांना राजकीय वारसा नाही, ज्यांना राजकीय आवाज नाही, त्या सगळ्यांचा आवाज वंचित बहुजन आघाडी आणि माननीय बाळासाहेब आंबेडकर आहे. या गावामध्ये मुस्लिमांवर होणाऱ्या अन्यायानंतर पोलीस कंप्लेंट होत नाही, पोलीस कंप्लेंट होत नाही. इथले मुसलमान आज इथे किती आलेत माहित नाही मला, पण हा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर उत्कर्षाताई तुमचा आवाज झाल्या तर तुमचा आवाज दाबायची हिंमत इथं कोणाच्या मायच्या लालामध्ये नाहीये.
सगळे अवकाशीत राहतील. अरे एक मला जेंडर बायस बोलायला आवडत नाही, म्हणजे मी लई सांभाळून बोलते, बाई पुरुष अशी तुलना करायला आवडत नाही, पण तरी एका काकणानी, काकण म्हणजे बांगडी, एका बांगडीनी तुम्हाला 15 दिवसात पाणी पाजले, तुमच्या हातापायाला गोळे आलेत, तुमचं डोकं सटकले, तुम्ही कुठं बॅनर फाडायले, तुम्ही कुठं दगड मारायले, येडावले तुम्ही, येडावले, भंडावले. एक लक्षात ठेवा माझ्या आया बहिणींनो, 3500 बायकांचा संसार वेशीला टांगणाऱ्या माणसाला भाजपानं खासदारकीचं तिकीट दिलं होतं, तो पळून गेला. आता 3500 बायकांचं लैंगिक शोषण करून त्यांचे व्हिडिओ बनवून ते एका पेन ड्राईव्ह मध्ये ठेवले आणि आता त्या बायकांना तोंड दाखवायला जागा राहिली नाही. त्या बिचाऱ्यांचं एक तर शोषण झालं, वरतून संसार खराब. आज जर या देशामध्ये महिला लीडर्स प्रखरपणे बोलणाऱ्या असत्या, गॅस सिलेंडरवर बसणाऱ्या स्मृती इराणी नाही, तर गोल्ड मेडॅलिस्ट बायकांना रस्त्यावर लोळवून पोलिसांनी मारलं नसतं. आज आपल्या इथं संगमनेरमध्ये घरात घुसून बायकांचे मंगळसूत्र तोडलेत. ती हिंमत झाली नसती जर इथं बोलणारा खासदार असता तर. इथं सगळे मुके आहेत, प्रस्थापितांच्या ताटाजवळ खेटराजवळ मांजर म्हणून बसणारे हे इथून उचला आणि हाकला. हे काय पार्सलची भाषा करतायत? अरे तुम्ही कुठलं पार्सल आहे तुम्हाला कन्फर्म माहित पण नाही. तुम्ही आज याच्या ताटाला, उद्या त्याच्या ताटाला, परवा त्याच्या ताटाला, काल हातात होते आज कमळात बसले, परवाच्या दिवशी बाणाला गेले. तुम्ही काही कामाला नाही आले आमच्या. काय परिस्थिती आहे? वंचित बहुजन आघाडी उत्कर्षाताई तुमचा उत्कर्ष करणार. काय सांगणार आजूबाजूच्या लोकांना? भाऊ आपल्याकडे पैसा नाहीये, 500 द्या, 200 मी ठेवतो, 300 तुम्ही घ्या, रॅलीला चला, असं नाही आपल्याकडं. उरलेली बिर्याणी खा, नाही आपल्याकडं. जे काय आहे ते आत्मसन्मानाचं आहे, घामाचे, कष्टाचे, हरामाचं नाही, पाकिट मारलेलं नाहीये. आणि म्हणून आपला पैसा समजू जपून वापरा आणि जपून कार्यकर्ते जोडा. ऊन लईये, काळजी घ्या, पण जर उन्हात पडायचं नसेल तर आता उन्हात बाहेर पडा.
तुम्हाला जर पुढं उन्हात पडायचं नसेल तर आता बाहेर पडा. लेकरं बाळ, माझे लेकरं बाळ तुम्हीच आहेत, मला लेकरू बाळ नाही, माझे लेकरं बाळ तुम्हीच आहेत. आणि माझ्या लेकरा बाळांसाठी जर तुम्हाला चांगला देश पाहिजे असेल, चांगला राज्य पाहिजे असेल, चांगला जिल्हा पाहिजे असेल तर या विधानसभेचा उत्कर्ष झाला पाहिजे का नाही? आणि मग कोणाला देणार मतदान? तुम्ही उत्कर्षाताईच्या कुकरला बटन दाबणार, प्रस्थापितांची शिट्टी वाजल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.